गॅलेक्सीच्या डॉक्टर आणि स्टाफने काळी फीत बांधून वाहिली श्रद्धांजली,केला निषेध. काही दिवसांपूर्वीच यशश्री शिंदे व अक्षता म्हात्रे यांची क्रूरतेने हत्या केली गेली. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभरात निषेध व्यक्त केला जात असतानाच पेणमध्ये देखील गॅलेक्सी हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टर, नर्स तसेच स्टाफने हाताला काळी फीत बांधून या घटनेचा निषेध व्यक्त करत श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी गॅलेक्सी हॉस्पिटल ग्रुपचे डायरेक्टर डॉक्टर रत्नदीप गवळी, गॅलेक्सी हॉस्पिटल ग्रुपचे director Rajesh tailor, Shilpa tailor, chief medical officer doctor Rishikesh Gosavi, doctor Richa Mirgal, Galaxy hospital manager Sunil Kamble, Laxman Chavan, Varsha Joshi, Dikshita Parange, Pragya Thale, Sandhya Patil, Neha Patil, Kajal Damle, Ritesh Pawara, Pooja Sawant, Arpita Ayankar, Vinod Lokhande, Shilpa Thale, योग.